ज्ञानीवंत गुणीवंत माझे गुरुजन, आदरणीय वृद्ध म्हातारे सर्व माता पिता, आदरणीय लहान थोर बांधव, मित्रमंडळी आणि आई बहिणी, सगळ्याच्या चरणावर मी माझं डोकं ठेवून नम्र निवेदन करतो. कलंगी मंडळ दुधाळा शाखा जयताळा शाहीर मोरेश्वर आणि पार्टी तुमच्या पायाजवळ सादर झाली. आम्ही खूप आपलं भाग्य समजतो मा बाप हो की या कार्यक्रमाच्या माध्यमातून रोज आम्हाला हजार पाचशे लोकांचं दर्शन मिळते, आशीर्वाद मिळतो. हे भाग्य आहे मा बाप. काही काही लोक काय म्हणतात, चला पंढरपूरला जाऊ आणि पांडुरंगाचं दर्शन करून येऊ. आता पंढरपूरला गेल्याच्या बाद फक्त पांडुरंगाचं दर्शन होते का? नाही. कितीतरी ऋषी मुनी साधू संतांचं दर्शन होते, हजारो भक्त लोकांचं दर्शन होते. हे भाग्य आहे मा बाप हो. पांडुरंगाच्या नावाने जाणं आणि एवढ्या हजारो लोकांचं दर्शन घडणं याला भाग्य म्हणतात. भाग्य आहे. चला, काय हरकत नाही. दोन तीन वर्ष झाले पण माझी तारीख मिळाली नाही कार्यक्रमाची. पण दोन तीन वर्षापासून मला फोन करायचे म्हणायचे, पण तारीख खाली नसताना कार्यक्रम या गावात झाला नाही. चला, योग आला, त्या परमेश्वराची कृपा आणि तुमचा आशीर्वाद की आज तुम्हाला माझ्या पार्टीचा कार्यक्रम तुम्हाला पाहायला मिळत मिळत आहे. आणि या माता माऊल्या सगळ्या कोणी या, कोणी राहू नका आपापल्या घरी, सगळ्या या.
आजचा दिवस जागरण करा मा, आणि हा कार्यक्रम जो ठेवला तुमच्यासाठी खास अवश्य पहा, नाही तर पस्तावान तुम्ही उद्या, हे लक्षात ठेव जा. म्हणून तुमच्या पायाचा आशीर्वाद घेऊन मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करतो बघा.
Hello hello.
आ नमो नमो श्री गणराया, आ नमो नमो श्री गणराया, वंदन करुणी बापा पडतो पाया, कार्य माझे सिद्ध व्हाया, अन म्हणून तुला स्मरतो मी. तूच निर्गुण बापा, तूच निराकार, तूच परब्रह्मा सोहम साकार, कीर्ती तुझी आहे परेच्या पार, अन म्हणून तुला स्मरतो.
जपी तपी मनती बापा संत महात्मा, नरजीव जंतूचा आहे सात्मा, या सकळ जगाचा तूच परमात्मा, आणि म्हणून तुला स्मरतो. रावण मारिला हो गुणी रामा, आ, आ, रावण मारिला होऊनी राम, द्वापारामधी झाला तूच घनश्याम, वेळोवेळी केले भक्ताचे काम, आणि म्हणून तुला स्मरतो. या कलियुगामध्ये बापा कली झाला स्वार, जिथे तिथे होतो अन्याय अत्याचार, वाढत चालला पापाचा भार, आणि म्हणून तुला स्मरतो. मागणे माझे तुला निस्वार्थपणाचे, मागणे माझे तुला निस्वार्थपणाचे, करी कल्याण बापा या सर्व जनाचे. गुरु जगन्नाथ म्हणे दास चरणाचे माझ्या न रामा, रामा माझ्या रामा, रामा माझ्या रामा, हो हो हो. दास चरणाचे माझ्या न रामा, रामा माझ्या रामा न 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 न. रामा माझ्या रामा हो हो हो. बांधवान, सगळे आपण लोक त्या परमेश्वराचे लेकरं आहोत. माता मावल्या सगळे बांधव परमेश्वराचे लेकरं आहोत आणि आपण त्याचे भक्तही आहोत. पण सगळेच लोक काही एका देवाचे भक्त नाहीये. कोणी गणेशजीचे आहे, कोणी शंकरजीचे आहे, कोणी विष्णूजीचे आहे, कोणी बजरंगबलीचे आहे, कोणी दुर्गा देवीचे आहे, कोणी परमात्मा एक वाले आहे, कोणी ताजमहदी वाले आहे. आता सगळ्या लोकांनी एकाच देवाची पूजा केली पाहिजे असं काही लिहिलं आहे का कुठे कोणी शास्त्रात पुराणात? नाही, कुठंच लिहिलं नाही दादा. लिहिलं काय आहे की कोणत्याही देवाची भक्ती करा, जो तुम्हाला आवडत असेल, ज्याच्यावर तुमची भक्ती असेल, श्रद्धा असेल, भाव असेल, त्याची पूजा करा. कोणाला विचारायची जरूरत नाही का कोण्या देवाची पूजा करू. कारण रोज आम, आमचं मन आमच्याशी बोलते आणि कोणतंही काम आम्ही करतो या मनाने विचारून करतो. जाऊ का वावराकड, मन म्हणते जा वावरातलं काम करून टाक पहिले. भूक लागली का, मन म्हणते जेवून घ्या अगोदर. म्हणून संतान म्हटले आधी मन घ्यावे हाती आणि मग पूजावे गणपती. मनाले विचारून आम्ही कोणतंही काम करतो मा बाप हो. अरे कोण्याही देवाची पूजा केली तर देव तर एकच आहे ना, एकाच पासून उत्पत्ती आहे. आजा होता, आजा होता मग बाप झाला, बाप झाला तर पोरं झाले, पण उत्पत्ती एकाच पासून. पण भेदभाव कसा निर्माण झाला हे आम्ही लोकांनी निर्माण केला. कोणी निर्माण केला का ज्यांनी धर्म तयार केले.
धर्म तयार देवानं नाही केले, धर्म तयार या मानवानं केले. आपापलं नाव मोठं करासाठी, आपापला नाव वाढवासाठी या मानवानं धर्म तयार केले. म्हणून त्या परमेश्वराला चिंता पडली, अरे अरे तुमचे विचार बदलले, तुमच्यामध्ये फुटाफाट झाली, पण जाण कोठं? शेवटी तुम्ही सगळे माझे भक्त आहात. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी जाल त्या त्या ठिकाणी मी अवतार घेईन आणि तुम्हाला दर्शन देईन. म्हणून त्या परमेश्वराला अनेक धर्मामध्ये अवतार घ्यावा लागला. बाबा काय हरकत नाही. चला सर्वप्रथम पूजा, सर्वप्रथम गणेश भगवंताचं पूजन, त्याची स्थापना, त्याची आराधना आणि नंतर अनेक देवाची स्थापना होते. चला त्याची पूजा करू आपण थोडस. बघा एक सुंदर तर्ज घेतलेली आहे, सुंदर तर्ज आहे. ओम नमः शिवाय बोलो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोलो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोलो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोलो, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय बोलो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोलो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोलो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय बोलो, ओम नमः शिवाय.
सूरज जब पलके खोले मन नमः शिवाय बोले, सूरज जब पलके खोले मन नमः शिवाय बोले.
पलके खोले मन नमः शिवाय बोले, सूरज जब पलके खोले मन नमः शिवाय बोले.
मैं दुनिया से क्यों डरूं, मेरे रक्षक है शिव भोले. मैं दुनिया से क्यों डरूं, मेरे रक्षक है शिव भोले. सूरज जब पलके खोले मन नमः शिवाय बोले, सूरज जब पलके खोले मन नमः शिवाय बोले.
ओ मैं दुनिया से क्यों डरूं, मेरे रक्षक है शिव भोले. मैं दुनिया से क्यों डरूं, मेरे रक्षक है शिव भोले सूरज जब पलके खोले मन नमः शिवाय बोले. सूरज जब पलके खोले मन नमः शिवाय बोले.
बांधवांनो, तुम्ही कार्यक्रम पाहण्याकरता आले, हे कला आहे, कला आहे. कोणी गोंधळ करतात, कोणी नाटक करतात, कोणी सिरियल तयार करतात, कोणी तमाशा करतात, कोणी भजन करतात. ह्या कला आहे दादा. पण हे कला आली कुठून? कला निर्माण कुठून झाली दादा? मी सांगतो तुम्हाला, सर्वांच्या अगोदर त्या गणेश भगवंतानी पायाले घांगऱ्या बांधल्या आणि घांगऱ्या बांधून गणेश भगवंत नाचले. सगळ्याच्या अगोदर गणेश भगवंतानं पायाला घांगऱ्या बांधून नाच दाखवला. धरती डोलायला लागली. सगळ्याला आश्चर्य वाटलं, अरे बापरे, म्हणजे भगवान नाचून राहिले, गणेश भगवान नाचून राहिले. शारदा मातानं वीणा वाजवला, नारदानं गायन केलं. दादा, हे कला त्यानं निर्माण केली आणि म्हणून हे कला तुमच्या सगळ्याच्या अंगामध्ये शिरली आहे. तुम्ही कला करता, भजनामध्ये नाचतात, बायाच्या बाया, पंढरीचा पांडुरंगही नाचला, शंकरजी नाचला, आणि सगळे सगळ्याला नाचवलं. कोण? या गणेश भगवंतान. हे कला त्यानं निर्माण केली आणि म्हणून त्याला ही कला आवडते. म्हणून आज आम्हालाही या ठिकाणी मोका मिळाला कला दाखवण्याचा. पहा, कला गणेश भगवान नाचले तर काय काय झालं, काय काय झालं मी सांगता. जब पाव के घुंगरू बोले हर राज दिलों के खोले, जब पाव के घुंगरू बोले हर राज दिलों के खोले,
जब पावक घुंगरू बोले हर राज दिलों के खोले. जब पावक घुंगरू बोले हर राज दिलों के खोले.
जब पाव के घुंगरू बोले हर राज दिलों के खोले, जब पाव के घुंगरू बोले हर राज दिलों के खोले.
जब पावक घुंगरू बोले हर राज दिलों के खोले. जब पावक घुंगरू बोले हर राज दिलों के खोले.
श्री गणेश नाच दिखाए धरती अंबर डोले, श्री गणेश नाच दिखाए धरती अंबर डोले, जब पाव के घुंघरू बोले हर राज दिलों के खोले, जब पाव के घुंघरू बोले हर राज दिलो के
श्री गणेश नाच दिखाए धरती अंबर डोले, श्री गणेश नाच दिखाए धरती अंबर डोले, जब पावक घुंघरू बोले हर राज दिलों के खोले, जब पावक घुंघरू बोले हर राज दिलों के खोले.
श्री गणेश नाच दिखाए धरती अंबर डोले, श्री गणेश नाच दिखाए धरती अंबर डोले, जब पाव के घुंघरू बोले हर राज दिलों के खोले, जब पाव के घुंघरू बोले हर राज दिलों के खोले.
श्री गणेश नाच दिखाए धरती अंबर डोले, श्री गणेश नाच दिखाए धरती अंबर डोले, जब पावक घुंघरू बोले हर राज दिलों के खोले, जब पावक घुंघरू बोले हर राज दिलों के खोले.
ओम नमो नमः बोलो ओम नमो गणा, ओम नमो नमः बोलो ओम नमो गणा, ओम नमो नमः बोलो ओम नमो गणा, ओम नमो नमः बोलो ओम नमो गणा.
ओ श्री गणेश नाच दिखाए धरती अंबर डोले, श्री गणेश नाच दिखाए धरती अंबर डोले, जब पावक घुंघरू बोले हर राज दिलों के खोले, जब पावक घुंघरू बोले हर राज दिलों के खोले.
ओम नमो नमः बोलो ओम नमो गणा, ओम नमो नमः बोलो ओम नमो गणा, ओम नमो नमः बोलो ओम नमो गणा, ओम नमो नमः बोलो ओम नमो गणा.
ओ श्री गणेश नाच दिखाए धरती अंबर डोले, श्री गणेश नाच दिखाए धरती अंबर डोले, जब पावक घुंघरू बोले हर राज दिलों के खोले, जब पावक घुंघरू बोले हर राज दिलों के खोले.
जब पाव के घुंघरू बोले हर राज दिलों के खोले, श्री गणेश नाच दिखाए धरती अंबर डोले. दादा, गणेश भगवंत नाचाले बसले. काय झालं? आनंद झाला सगळ्यांना, सगळ्यांना आनंद झाला. पण चंद्र हसला.